असेल आणि त्याला काही निकष आणि अटी लावल्या जात असतील तर खरंच ही दुर्दैवाची गोष्ट आहे. बंधूंनो, आपण सर्वजण ज्येष्ठ आहात, इथं प्रशासन आहे, त्याचबरोबर इथं शेतकरी सुद्धा आहेत. त्यांनी सांगितलं काय तर 65 मिमी पेक्षा पाऊस कमी पडला. तुम्हाला आठवत आहे का बघा जरा, कारण शेतकरी विसरून जातो, शेतकऱ्याचा स्वभाव विसराळू असतो. मागे किती वाईट घडलं याचा विचार करत नाही, पुढच्या स्वप्नांच्या मागे शेतकरी धावत असतो. असंच 2-3 वर्षाखाली आपल्या इथं आपल्या शेतकऱ्यांनी 25,000 30,000 आई आपल्या आईचं आपल्या पत्नीचं मंगळसूत्र मोडून त्या ठिकाणी पीक विमा भरलेला होता. आठवत आहे का तुम्हाला? भरलेला होता का तुम्ही पीक विमा? तुम्हाला त्याची नुकसान भरपाई त्यावेळेस मिळाली का? का मिळाली नाही माहित आहे का? फक्त एक नाव गोंडस दिलं, भाळवणी आणि भंडीशेगाव मंडलातील पर्जन्यमापक यंत्र नादुरुस्त आहे आणि त्यामुळे तुम्हाला कोट्यावधीची नुकसान भरपाई मिळाली नाही. शेतकऱ्याचा जवळपास 50 ते 60 कोटी तोटा ह्या सरकारने केला आणि पीक विमा कंपन्याचा जवळजवळ 200-250 कोटी फायदा या सरकारने केला. याचा जाहीर निषेध आपण केला पाहिजे का नाही?
केला पाहिजे.
आणि त्याचबरोबर मागे एकदा दुष्काळ पडला होता, आपल्या आसपासच्या मंडळाला दुष्काळ निधी मिळाला, परंतु आपल्याला दुष्काळ निधी मिळालेला नाही. त्यावेळेस सुद्धा यांचं पर्जन्यमापक यंत्र बंद पडलेलं होतं. मला एक सांगा, असली फालतू पर्जन्यमापक यंत्र बसवायला तुम्हाला सांगितलंय कुणी? जर असली फालतू पर्जन्यमापक यंत्र बसवून तुम्ही शेतकऱ्याची दिशाभूल करत असाल, त्यांना तुम्ही फसवत असाल, आणि किती नुकसान भरपाई देत आहे? 4,000, 5,000, 8,000, 10,000. ह्या 10,000वर तुमच्या आम्ही थुंकतो, परंतु हे जे 10,000 8,000 आहेत हे पण कुठून देत आहे? शेतकऱ्याकडून GST घेत आहे, शेतकऱ्याकडून रोड टॅक्स घेत आहे, शेतकऱ्याच्या ऊसातून तुम्ही कपात करताय आणि आमचेच पैसे आम्हाला देताना तुम्हाला लाज वाटते. तुम्ही.